लाडक्या बहिणींना सुद्धा आवाहन करीन की अशा पद्धतीचं जर त्यांना त्यांच्या पात्र लाभाच्या पलीकडे जर ती रक्कम आलेली असेल तर जसं या 4-4.5 हजार बहिणींनी पुढाकार घेतलेला आहे.
मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, राज्यात गेल्या काही महिन्यामध्ये जोरदार चर्चेत असलेली लाडकी बहीण योजनेच्या नियमामध्ये न बसणाऱ्या महिला स्वतःहून पुढे येत आहेत. राज्यभरातून आतापर्यंत अनेक लाभार्थी महिलांनी स्वतःहून या योजनेचे पैसे परत करण्यास सुरुवात केल्यानंतर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या की,
हे जे आपण 4-4.5 हजार म्हणतोय हे स्वतःहून पुढे आलेले आहेत. या व्यतिरिक्त क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये येणार आहेत ते वेगळेच आहेत. पण आपल्या माध्यमातून मी लाडक्या बहिणींना सुद्धा आवाहन करीन की अशा पद्धतीचं जर त्यांना त्यांच्या पात्र लाभाच्या पलीकडे जर ती रक्कम आलेली असेल तर जसं या 4-4.5 हजार बहिणींनी पुढाकार घेतलेला आहे तशाच पद्धतीने इतर लाडक्या बहिणींनी सुद्धा घ्यावा. त्याच्यामुळे ह्या दोन स्वतंत्र प्रोसिजर आहेत. एक आहे की ज्या 4-4.5 बहिणींनी स्वतःहून त्यांना जाणवल्यानंतर त्यांनी परत करण्याची प्रोसिजर ॲप्लिकेशन केलेलं आहे आणि विभागाच्या माध्यमातून जे स्वतंत्र चालू आहे ते आहेच. म्हणून मी आपल्याला सुरुवातीला माहिती देत असताना म्हटलं की हा आकडा दोन्ही जर आपण कंबाईन केले तर पुढे मागे होण्याची, कमी जास्त होण्याची शक्यता आहे.
दरम्यान राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेची घोषणा केल्यानंतर महिलांचे अर्ज भरून घेतले. त्यावेळी पात्रता नियमात बसत नसलेल्या महिलांकडूनही अर्ज भरून घेण्यात आले होते. शासनानेही निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पडताळणी न करता सरसकट अर्ज भरून लाभ दिले. मात्र आता पडताळणीनंतर 3 ते 4 लाख महिला योजनेतून अपात्र ठरतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. दरम्यान लाभार्थी रक्कम दंडासहित वसूल करण्यात येण्याची भीती राज्यभरातून लाडकी बहीण योजनेतील अनेक महिलांनी पैसे नको म्हणून अर्ज माघारी घेतले आहेत. सरकारच्या पडताळणीत अपात्र ठरण्याची टांगती तलवार आणि आतापर्यंत मिळालेले पैसे परत करावे लागण्याची भीती यामुळे अनेक महिला आतापासून लेखी अर्ज देऊन लाडकी बहीण योजनेतून बाहेर पडत आहेत. पडताळणीत अपात्र ठरल्यास मिळवलेल्या लाभाची रक्कम दंडासहित वसूल करण्यात येण्याच्या भीतीने अर्ज माघार घेणे सुरू असल्याचे दिसून येत आहे. छत्रपती संभाजीनगर विभागातून अनेक महिलांनी अर्ज मागे घेतल्याची माहिती समोर आली आहे. तर ही होती मित्रांनो लाडकी बहीण योजनेबद्दलची माहिती. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.